उपवास म्हटलं की खाण्यात येतो साबुदाणा आणि त्याचसोबत आठवतात ते मस्त कुरकुरीत असे साबुदाणा वडे. पण बऱ्याच जणांचे वडे तेलकट होतात, खाताना पिठळ लागतात, तेलात तळताना सुद्धा ते फुटतात. तर पहा इथं हा वडा किती छान झाला आहे, बिलकुल तेलकट झाला नाहीये, त्याचसोबत बाहेरून कुरकुरीत आणि आतमध्ये मस्त पोकळ असा झाला आहे. काही बेसिक टिप्स फॉलो केल्या की तुमचेही वडे असे छान होतील. वेळ न घालवता आजच्या या रेसिपीला स्टार्ट करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण इथं साबुदाणा भिजवूयात. त्यासाठी इथं पातेल्यामध्ये मी एक वाटी साबुदाणा घेतला आहे. दोन ते तीन पाण्याने इथं आपण हा साबुदाणा स्वच्छ धुवून घेऊयात. साबुदाणा भिजवताना त्यामध्ये फक्त साबुदाणा भिजेल इतकंच पाणी आपल्याला घालायचं आहे, जास्ती पाणी घालायचं नाही, नाहीतर मग साबुदाणा ओलसर राहतो आणि तो चिकट होतो. तर तुम्ही इथं पाहताय अर्ध वाटी पाणी मी घेतलं होतं, त्यातलं एक चमचा पाणी अजूनही या वाटीत शिल्लक आहे. रात्रभर आपण हा साबुदाणा भिजून देऊयात. दुसऱ्या दिवशी सकाळी इथं आपण हा साबुदाणा चेक करूयात. तर इथं हा साबुदाणा सर्व मोकळा करून घेतला आहे. तर तुम्ही पाहताय मस्त असा हा साबुदाणा भिजवला गेला आहे आणि बिलकुल त्यामध्ये पाणी राहिलं नाहीये. छान मोकळा असा हा साबुदाणा भिजला गेला आहे. आता आपण हा साबुदाणा दुसऱ्या एका भांड्यात घेऊयात. तर वाटीनी इथं मी हा भिजवलेला साबुदाणा मोजत आहे, तर बरोबर सव्वा दोन वाटी इथं हा साबुदाणा भरला आहे. त्यानंतर इथं हे दोन बटाटे उकडून मी त्याची साल काढून घेतली आहे. कुकरमध्ये बटाटे उकडताना डिरेक्टली पाण्यामध्ये न घालता एका वेगळ्या भांड्यामध्ये उकडायला ठेवायचे, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी राहत नाही. बटाटा थंड झाल्यानंतर असा तो किसून घेतला आहे. इथं हा किस देखील आपण मोजून घ्यायचा आहे. तर भिजवलेला साबुदाणा सव्वा दोन वाटी आपला भरला होता, तर त्यासाठी इथं असा गच्च भरून एक वाटी बटाट्याचा किस मी इथं वापरणार आहे. साबुदाण्यामध्ये आपण आता एक एक करून साहित्य घालूयात. तर पाऊण वाटी भाजलेला जाडसर शेंगदाण्याचा कूट मी इथं घातला आहे. एक छोटा चमचा हिरव्या मिरचीची पेस्ट आपण इथं घालूयात. तिखटानुसार तुम्ही ती कमी जास्ती करू शकता. कलरसाठी अगदी पाव चमचा लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ घालूयात. एकत्र आपण हे मिक्स करून घेऊयात. जिरं आणि कोथिंबीर तुम्ही खात असाल तर ते देखील तुम्ही यामध्ये घालू शकता. आपण आता यामध्ये किसलेला बटाटा घालूयात आणि हे सर्व मिश्रण एकत्र अगदी हलक्या हाताने एकजीव करून घेऊयात. इथं हा बटाटा आपण बाइंडिंगसाठी वापरत आहोत, तर तो योग्य प्रमाणातच घालावा. जर हा बटाटा या मिश्रणामध्ये जास्ती झाला तर हे मिश्रण ओलसर बनेल आणि मग वडे तळताना ते तेल पितात आणि तेलकट होतात. त्याचबरोबर जर हा बटाटा कमी पडला तर मग मिश्रण आपलं मोकळं होईल, वडे नीट बांधता येणार नाही आणि तेलात तळताना मग ते फुटतील. तर इथं हे पीठ अगदी हलक्या हाताने मी मळून घेतलं आहे. एक दहा मिनिटासाठी आपण ते झाकून ठेवूयात आणि लगेचच वड्यांसोबत खायला शेंगदाण्याची आमटी बनवून घेऊयात. इथे पाव वाटी भाजलेले शेंगदाणे आणि तिखटानुसार हिरवी मिरची मिक्सरमध्ये एकत्र वाटून घ्यायची. मिक्सरच्या भांड्याला आतमधून शेंगदाण्याचा कूट चिकटून राहतो म्हणून सगळ्यात शेवटी थोडंसं पाणी वापरायचं आणि त्यानंतर या वाटणाला तुपाची फोडणी द्यायची.
एकत्र आपण हे मिक्स करून घेऊयात. उकडलेला बटाटा जर शिल्लक राहिला असेल तर त्याच्या फोडी करून इथं आमटीमध्ये तुम्ही तो यूज करू शकता. आमटीमध्ये उकडलेला बटाटा छानच लागतो. एकत्र आपण मिक्स करून घेऊयात. आमटी तुम्हाला पातळ किंवा घट्ट जशी हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आणि एकत्र मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार आपण आता यामध्ये मीठ घालूयात. गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपण आमटीला छान उकळी येऊ देऊयात. तर मस्त गरमागरम शेंगदाण्याची आमटी इथं झटपट अशी तयार आहे. वड्यांसोबत खायला छानच लागते. आता इथं हे भिजवलेलं मिश्रण पुन्हा एकदा हलक्या हाताने आपण मळून घेऊयात आणि लगेचच ह्याचे वडे बनवायला घेऊयात. साबुदाणा वडा अगदी जाडसर किंवा खूपच चपटा बनवायचा नाही. पीठ हातावर घेऊन जेव्हा वडा तयार करतो तेव्हा थोडा दाब देऊन तो एकजीव घट्ट करून घ्यायचा. खूपच अलगद वळलेला वडा हमखास तेलामध्ये फुटतो. वड्याला जर साईडनी क्रॅक पडत असतील तर अशा पद्धतीने ते मिटून घ्यायचे. तर इथं हा वडा तयार आहे. हा आपण एका प्लेटमध्ये ठेवूयात. तुम्हाला जर हे मिश्रण हाताला ओलसर वाटत असेल किंवा चिकट वाटत असेल तर ह्यामध्ये थोडासा साबुदाणा भाजून त्याचं पीठ करून तुम्ही या मिश्रणामध्ये घालू शकता. थोडंसं हे मिश्रण घट्टसर बनेल. दुसरी गोष्ट, या मिश्रणामध्ये आपण हिरवी मिरचीची पेस्ट करून घातली. जर हिरवी मिरचीचे तुकडे घातले, वडा करताना जर एखादा तुकडा वरती आला तर तेलामध्ये तो उडू शकतो. तर अशा पद्धतीने सर्व पिठाचे वडे इथं मी बनवून घेतले आहेत. तळण्यासाठी आपण तेल गरम करायला ठेवूयात. तर तेल अगदी कडकडीत गरम करायचं नाही. पिठाचा गोळा तेलात टाकला की त्यावर बुडबुडा येत तो अलगद वरती आला पाहिजे, पण करपलाही नाही पाहिजे. वडा तळताना तेलामध्ये एकाच वेळेस खूप जास्ती वडे सोडू नये. तसं झाल्यास तेलाचे तापमान कमी होते, वडे तेल शोषू लागतात, तेलकट होतात आणि उलट वडे फुटण्याचीही शक्यता वाढते. त्या तेलात सोडला की लगेच झाऱ्या त्याला लावायचा नाही. गरम तेलामध्ये थोडा सेट होऊ द्यायचा आणि मग तो पलटी करून घ्यायचा. गॅसच्या लो फ्लेमवर वडे बिलकुल तळायचे नाही, तशाने ते तेलकट होतात आणि आतमध्ये कच्चेही राहतात. गॅसच्या मीडियम टू हाय फ्लेमवर मस्त बाहेरून सोनेरी आणि कुरकुरीत होस्तोपर्यंत वडे छान तळून घ्यायचे. तर व्यवस्थित असे हे साबुदाणा वडे मी तळून घेतले आहेत. हे आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने आपण थोडे थोडे वडे तेलामध्ये तळून घेऊयात. तर तुम्ही इथं पाहताय सर्वच वडे इथं व्यवस्थित बनत आहे, छान फुगत आहे आणि तेलामध्ये बिलकुल फुटत नाहीये. तर आज इथं दाखवल्याप्रमाणे वड्यांसाठी साबुदाणा भिजवताना खूप जास्ती पाणी घालायचं नाही. छान मोकळा सुटसुटीत साबुदाणा भिजवून घ्यायचा. बटाटाही प्रमाणामध्ये घालायचा. बटाटा जर चुकून जास्ती झालाच तर त्यामध्ये वरून तुम्ही थोडंसं साबुदाण्याचं पीठ घालू शकता. वडे तळताना अगदी मंद आचेवर किंवा खूप जास्ती मोठ्या आचेवर तळायचे नाही. मीडियम फ्लेमवर वडे तळायचे म्हणजे ते छान कुरकुरीत आणि कमी तेलकट असे होतात. तर इथे एक वाटी साबुदाणामध्ये मस्त गरमागरम कुरकुरीत अकरा साबुदाणा वडे तयार आहेत. बिलकुल तेलकट झाले नाहीयेत, बाहेरून कुरकुरीत आणि आतमध्ये मस्त पोकळ असे हे झाले आहेत. आजची ही रेसिपी आवडल्यास आणि थोडी जरी उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. त्याचबरोबर उपवासाला तुम्हाला कोणतं फराळ आवडतं हेही कमेंटमध्ये सांगा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye and take care.